मित्रांनो, नमस्कार तुम्हा सर्वांना. तर कसे तुम्ही? आज संडे आहे, तर आज संडे मुळे चला आम्ही चाललोय शनी शिंगणापूरला. आणि माझा हा आजच्या माझ्या चॅनलवरचा हा नवीन ब्लॉग आहे, आजचा फर्स्ट ब्लॉग आहे. आणि पहिले जे चॅनल होतं ते चॅनल माझ्यानं डिलीट झालं, तर मी आता नवीन चॅनल खोललं, तर चॅनलवरती माझा हा फर्स्ट ब्लॉग आहे. तर बघा इथलं वातावरण कसं आहे. आता आम्ही अर्ध्या रस्त्यात आलेलो आहे, शनी शिंगणापूरला जाते, अर्ध्या रस्त्यात आहे मी आता. तुम्हाला मी तिथं दाखवते, तर चला बघा तुम्ही पण.
दर्शन.
दर्शन. पोरगी पण आहे सोबत. पोरगी पण आहे सोबत. चला पुढं पुढं जातो. हा जाता. हे बघा मित्रांनो, इथं हा सुप्याचा टोल नाका आहे हा. तसं आम्ही अर्ध्या रस्त्यात आलो असं वाटते मला, अजून आलो का नाही काही माहित नाही, पण हा टोल नाका आहे सुप्याचा.
लिहिलंय ओनली फॉर कार.
अजून नगर बरंच वीस किलोमीटर आहे वाटतं. ठीक आहे, पूर्ण टोल नाका दिसते. हे बघा कसली झाड आहेत अशोकाची, एकदम अशोकाची मस्त असेल, एक लाईनीने दिसायला लागले. भारी व्ह्यू येतोय तो. आता टोल नाका गेला. रस्त्याने एवढी काही गर्दी दिसत नाही आज. तर दुपारचं टायमिंग आहे, कारण वाजले एक दीड वाजला, एक वाजला बरोबर. तर गाड्यांची गर्दी आहे. परत आपल्याला परत ना नगरमध्ये गेल्यानंतर एकदम चांगला व्ह्यू येणार.
हे बघा मित्रांनो, तिथं ती काय पवनचक्की आहे बघा, ते डोंगरावरती दिसते, ते गोल पंखासारखे फिरते ना, ती पवनचक्की आहे हो.
नगरपालिका. हे बघा मित्रांनो, अहिल्यानगर महानगरपालिका आपले सहर्ष स्वागत करेल. मतलब हा नगर अहिल्यानगर, सॉरी बरं काय, अहिल्यानगर नाव दिलेलं आहे नगरला. ते आम्ही आता आलेलो आहे अहिल्यानगर. हं? आता इथून हा जातो रोड पूर्ण, हा जे सीधा रोड जातोय. तर या रस्त्याला मला थोडा असं वाटतं हा शॉर्टकट रस्ता आहे शनी शिंगणापूरला जाण्यास. इकडल्या साईडला ते अहिल्यानगर आहे मित्रांनो, पलीकडल्या साईडला जे दिसते का अहिल्यानगर आहे. नगर अहमदनगर त्यालाच नाव दिलं अहिल्यानगर. हे बघ इकडे.
हे बघा, आम्ही आता इथं थोडंसं रेस्ट रेस्ट थांबलो इथं नगरच्या थोडंसं हॉटेलला. आणि ह्या आरुषी इथं काही भेळ खाते बघा, भेळ. <clears throat> भूक कडला लागली होती भूक, तर म्हटले चला आता खायला थोडंसं नाश्ता वगैरे करावं, कारण की अजून बरंच लांब जायचंय ना. तर थोडंसं इकडल्या साईडला बघा थोडंसं हॉटेल आहे आणि बट्ट हे या साईडला मस्त असं हॉटेलचं व्ह्यू आहे छानसं. आणि इथे हे भेळ आहे. आता आरुषीला लागली भूक, तर माझा घेतला थोडंसं नाश्ता करावं. तसं आम्ही घरून जेवून आलो होते. बघ कशी कशी खाती पोरगी पाक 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 पाक. चला तर मग आता आम्ही खाऊ, तुम्ही पण या थोडंसं नाश्ता करायला. भेळ आहे ना काय? अरे भेळ भेळ भेळ. ओके. हे बघा मित्रांनो, आता आम्ही मंदिराच्या दिशेने चाललोय मंदिराकड. हे आरुषीनं तर देवाचं ते ताट घेतलंय, तेल वगैरे काय. इकडे बघा रे, हे काय आरुषीनं. आणि आता हे दुकान वगैरे तिथे साईडला सगळे शनी महाराजाचे. मंदिराचं पार्किंग आहे गाड्याचं वगैरे.
हाँ, दो दो नंबर दूसरा जानते हैं.
हे बघा एवढं पार्किंग आहे. आणि आता मंदिरात जायला रस्ता कुठून आहे काय माहिती नाही. पार्किंग चाललंय, खूप मोठं पार्किंग आहे. आई ग, पायाला लय दुखायला लागले यार. हे बघा पार्किंग बघितलं. हे बघा नीलाजन, इथं मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करायचा रस्ता आहे हा. हे आम्ही चाललोय मंदिरात. अरे इकडे बघ, इथं हे तर नाही ना, फाईन तर पडणार नाही ना मोबाईलला? हा बघा रस्ता मंदिरात जाण्यासाठी. आता खूप चेंज झालं. मी दोन तीन वर्षाखाली आले होते कोरोनामध्ये, तेव्हाच असं नव्हतं. आता खूप सुंदर झालेलं आहे.
हे बघा कसलं भारी वाटतंय इथे व्ह्यू. मला वाटतं हे तळघर सारखा रस्ता आहे का नाही? कसं वाटतंय आरुषी रस्ता? माझा आवाज बी जाणार नाही बोललेला याच्यात. हेच का मनातून सगळ्या गोष्टी करायच्या काय. आरुषी चल पुढं पुढं. मंदिराकडे जाण्याचा मार्ग हे बघा. बापरे, हे बघा मित्रांनो, इथं पाय धुवून जायचंय. हे बघा इथं स्वच्छ पाय धुवायचे आणि पाय धुवून इथं आतमध्ये प्रवेश करायचंय.
देव इतना लंबा घूम करके वो अपने को उस तरफ ही ले गए। ओए, ओए।
हे बघा मंदिर, आतमध्ये जायचं प्रवेश. हे बघा.
यही तो करना है, हाँ, यही वो माला चढ़ाना है, नारियल रखना है आगे। हाँ।
आरुषी.
माला चढ़ाओ, माला चढ़ाओ और नारियल उधर आओ इधर।
आरुषी, हे बघा, आम्ही आता दर्शनाला चाललेलो आहे. पहिले मी कोरोनामध्ये आलते ना चार पाच वर्षाखाली, तेव्हा तर आता खूप चेंजेस आहे बघा. खूप चेंजेस झालेले आहे इथं मंदिरामध्ये.
आरुषी.
आता आम्ही इकडल्या मंदिराच्या बॅक बाहेर जाण्याचा रस्ता आहे हा. असा आहे. हा बघा रस्ता हा बाहेर जाण्याचा आहे. इकडल्या साईडला पूर्ण फुल पिण्याचं पाणी. आरुषी, आरुषी, काय काय कुठं फाड फाडाय? खूप झाला व्हिडिओ माहितीये का खूप.
दर्शन झालेले आहे. तर आता आम्ही निघणार आहे. पूर्ण असे दर्शन ते हे झालेले आहे. मग मी आता थकत दिलेले बघा. आणि आता मजाच येते काय त्याच्यात.
दर्शन झालंय आता आमचं. आता आम्ही निघणार आहे घराकडे पाच दहा मिनिटांनी. तर तुम्हाला ब्लॉग मध्ये सांगा मंदिर कसं वाटलं. आणि हा ब्लॉग मध्ये ना सबस्क्रायबर करायला विसरू नका प्लीज. सबस्क्रायबर सर्वांनी करा, लाईक करा, शेअर करा.
लाईक करा.
आणि आता माझी नवीन आयडी आहे, ते नवीन आयडीला थोडं सपोर्ट करा.
आतापर्यंत.
जुनी आयडी डिलीट झालेली आहे.
आता परत
या आयडीला सपोर्ट करा.
आता
तुमचा सपोर्ट केला तर पटापट सबस्क्रायबर होतील.
बोलू तर ते. आतापर्यंत चाळीस सबस्क्राईब झाले असणार आहे, फक्त पन्नास पर्यंत व्हायचे. मग नंतर आहे ना आपल्या युट्यूबचं लाईव्हच येणार ऑप्शन, त्यामुळे पटकन आहे ना नऊ तरी सबस्क्राईब.
पटापट सबस्क्रायबर करा. ब्लॉग बघितला की लगेच बेल आयकॉनचं बटन दाबा, सबस्क्रायबर करा. डन.
बाय
बाय.
बाय.
तुला फोटो काढायचा.
ऑलरेडी आम्ही निघालो घरी, पण घरी नाही जाणार. पहिले मला बॅग घेणार आहे आणि सँडल घेणार आहे. आणि हे टोपलं तर पहिले द्यायचंय, घेऊन नाही जाणार घरी. आणि ते मंदिर तरी बोल.